नमस्कार, मी कल्याण घोले, तुम्ही पाहताय KL Marathi news. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे अगदी उद्या मतदान होते आणि त्याच अनुषंगानं आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी भोसे जिल्हा परिषद गटाच्या अगदी त्या पद्धतीनं आपण घडामोडी काय पाठीमागच्या काळात झाल्या त्या अगदी त्या विषयावर अगदी थोडक्यामध्ये आपण एकंदरीत जर त्या भागामध्ये जर विचार केला तर अगदी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रदीपजी खांडेकर आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार अगदी बसवराज पाटील त्या ठिकाणी अगदी निवडणुकीमध्ये अगदी उतरलेले आहेत. आपल्या त्या त्या पद्धतीनं आपापली ताकद आजमावत आहेत. एकंदरीत जर ह्या निवडणुकी जर कड जर बघितलं तर ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं अगदी ज्या पद्धतीनं पहिल्याच उमेदवारीच्या चाचणीमध्ये अगदी प्रदीपजी खांडेकरांचं नाव पुढे केलं आणि त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी त्या ठिकाणी दिली. मग त्या ठिकाणी उमेदवारी देत असताना अगदी समाधानदादा आवताडे यांवरती त्या पद्धतीनं तो आरोप झाला की तो म्हणजे अगदी त्या त्या भागामध्ये 14 ते 15 हजार अगदी मताधिक्य असलेलं धनगर समाजाचं म्हणून अगदी प्रदीपजी खांडेकर एक त्या धनगर समाजाचे आहेत म्हणून त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी दिली असं बोललं जात होतं. पण ज्यावेळेस आम्ही ज्या भागामध्ये फिरलो, ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून गेलो, त्यावेळेस अगदी लोकांनी त्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा हे समाजावर ह्या ठिकाणी ह्या भागामध्ये निवडणूक होत नाही. अगदी प्रदीपजी खांडेकर अगदी पंचायत समितीचे सभापती म्हणून अगदी 5 वर्ष काम केले आणि ह्या भागाचा असणारा माणूस किंवा ह्या भागातला भागाचा नसला तरी माणूस ह्या भागाशी कनेक्टेड असणारा किंवा त्या प्रत्येक अगदी होनूर या भागापर्यंत अगदी शेवटच्या भागापर्यंत लोकांना नावानिशी ओळखणारा माणूस म्हणून कुठं जर अगदी आमदार साहेबांनी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये अगदी त्यांना उमेदवारी दिली आहे असं त्या ठिकाणी बोललं जाते. पण दुसरा भाग राहिला की मग ज्या ठिकाणी अगदी तुम्ही समोरील अगदी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून अगदी आमदार साहेबांवरती किंवा प्रदीप खांडेकरांवरती जो आरोप झालाय की या भागामध्ये 14 ते 15 हजाराचं मताधिक्य असलेलं धनगर समाज आहे, मग तुम्हाला त्या पद्धतीचा त्या भागातला त्या गटातला उमेदवार नव्हता का? मग तर दुसऱ्या बाजूने अगदी त्या पद्धतीने लोकांनी त्यांना सुद्धा कॉन्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न केला की ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे. मग एका साईडला तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे भगीरथ भालके यांना लोक प्रश्न विचारू लागले की बाबा ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे, मग बसवराज पाटील सध्या विद्यमान संचालक म्हणून दामाई साखर साखर कारखान्याचं काम बघतात, अगदी एक नाही 2 वेळा त्यांना त्या पदावर तुम्ही बसवले. मग दुसरा त्या पद्धतीचा मग धनगर समाजाविषयी तुमची एवढी आत्मीयता आहे, मग धनगर समाजाचा मग दुसरा माणूस त्या ठिकाणी नव्हता का अगदी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडे, असं एका साईडनं पुन्हा लोकांमधून बोललं जायचं. मग त्या ठिकाणी तुमच्याच भारत नाना भालके यांच्या काळापासून तुमच्याशी भले ते काँग्रेसचे कार्यकर्ते असले किंवा काँग्रेस विचारधारेचे मानणारे असलेले कोळेकर कुटुंब, त्या ठिकाणी मग कोळेकर कुटुंबाला का उमेदवारी दिली नाही असं धनगर समाजामधून त्या ठिकाणी बोललं जातंय एकंदरीत. मग राहिला दुसरा भाग अगदी बाहेरील बाहेरील, तर प्रदीप खांडेकरांनी अगदी ज्या ठिकाणी प्रदीप खांडेकर राहतात त्यांच्यापासून अगदी 5 किलोमीटरवर अगदी त्या गटातला गाव म्हणजे निंबोनी अगदी 5 किलोमीटर अंतरावर आहे. मग लोकांनी त्या ठिकाणी सांगितलं की लोक म्हणाली की प्रदीप खांडेकर बाहेर येईल कसा, पाकिस्तान आलाय का, अमेरिकून आलाय का, हा मुद्दा ह्या ठिकाणी थांबला जाता. पुन्हा नंतरच्या काळामध्ये अगदी त्या गावामध्ये अगदी भागामध्ये पाण्याचा प्रश्न ऐरणीवर येतोय. मग त्यामध्ये लोक म्हणाले की बाबा समोरून पार्टीकडून असा आरोप केला गेला की अगदी आमदार साहेबावर आणि प्रदीप खांडेकरावर पाणी ज्यावेळेस 35 गाव योजनेचं काय झालं, त्यानंतर 11 गावांना पाणी मिळाले, राहिलेल्या 24 गावाचं काय झालं, तर त्या ठिकाणी तुम्ही पायपा आणल्या, पूजन केलं, तरी कुठेतरी पशवी योजना आहे असं अगदी तुम्ही फेक नेरेटिव्ह ह्या ठिकाणी पसरवला गेला. पण त्या ठिकाणी लोकांनी त्या पद्धतीने उत्तर देण्याचं काम केले. आजपर्यंतच्या लोकांनी, नेते मंडळींनी जर तुम्ही एकट्या दिवस 40 धोंडा, तेल धोंडा, टोकन या नावावरती जर तुम्ही काम करत असाल किंवा लोकांची दिशाभूल करत असाल केलेली आहे, तर आता नंतरच्या काळामध्ये अगदी समाधानदादांनी त्या पद्धतीने 700 कोटी रुपयाचा निधी आणलाय, ती योजना कामाला लागली आहे, ती पूर्ववत झाली आहे, अगदी पाईपलाईनचं काम चालू आहे किंवा पाईपा पुरायला चालू आहे त्या, हे जर लोकांना अगदी लोकांपर्यंत लोकांमधून बोललं जाते, मग हे कुठेतरी एक फेक नेरेटिव्ह त्या निवडणुकीमधून अगदी बाहेर गेलेला आहे. एक जर नानांनी जर ही योजना मंजूर करून आणली असेल, त्या योजनेला पूर्ण करण्यासाठी अगदी समाधानदादांनी त्या योजनेला पूर्ण केले आणि अगदी त्या पद्धतीनं अगदी निधी सुद्धा दिला. त्यामुळं हा एक मुद्दा त्या ठिकाणी अगदी बाजूला पडला आणि पुन्हा नंतर अगदी सभापतीच्या बाजूनी लोक बोलायला लागले, जेणेकरून आमदार ज्या बाजूला आहेत त्या बाजूला आम्ही आहे. राहिला सातत्यानं म्हणजे दुसरा प्रश्न, अगदी ज्यावेळेस माणूस अगदी समाजामध्ये जगत असताना किंवा आपला उदरनिर्वाह करत असताना ज्यावेळेस प्रदीपजी खांडेकरांचे वडील अगदी सेक्रेटरी म्हणून काम करत होते, पण त्यावेळेस ते प्रत्येक गावामध्ये ज्या नंदीश्वर या भागामध्ये सेक्रेटरी म्हणून काम केलं, त्या भागामधल्या लोकांनी अगदी डोळ्यात पाणी आणून लोकांनी सांगितलं की आम्ही प्रदीपजी खांडेकरांना मतदान करणार आहे. त्याच्या मागचं कारण काय, तर अगदी प्रदीपजी खांडेकरांच्या वडिलांनी अगदी सेक्रेटरी असताना अगदी एखाद्या शेतकऱ्याच्या शेतावरती जप्ती आली असेल तर ते थांबवण्याचं काम केलं म्हणजे ते प्रदीपजी खांडेकरांच्या वडिलांनी केले. एक ही त्यांची एक जमेची बाजू आहे. दुसरी जमेची बाजू म्हणलं तर अगदी त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ते आज मंगळवेढा तालुक्यात किंवा मंगळवेढ्याच्या आसपास परिसरामध्ये जिजामाता कृषी केंद्र या माध्यमातून जर तुम्ही बघितलं तर अगदी शेतकऱ्याकडे कुठला पैसा असेल किंवा नसेल, बियाणं असेल, ह्या गोष्टी अगदी प्रत्येक लोकांना अगदी त्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचवत असतात. अगदी 100 ते 150 लोकांना अगदी काम आणि रोजगार उपलब्ध करून देणारा अगदी सभापती हा माणूस आहे. परत दुसरा अगदी मुद्दा निवडणुकीमध्ये पुढं दुसरा एक मुद्दा निवडणुकीमध्ये असा पुढं आला की त्या ठिकाणी अगदी बसवराजजी पाटील यांचे अगदी मैत्रीपूर्ण संबंध असणारे अगदी गुलाब थोरबोले असतील किंवा नितीन पाटील असतील किंवा तानाजी काकडे असतील, अगदी त्या पद्धतीनं अगदी बसवराजजी पाटील यांना मदत करणार आहे असं एकंदरीत बोललं जातं. पण कालच मी प्रदीर्घ काळ अगदी तुम्ही तर आमच्या KL Marathi न्यूजवर जर तुम्ही मुलाखत बघितली असेल तर गुलाब थोरबोले यांची अगदी त्यांनी सातत्यानं सांगण्याचा प्रयत्न केला की दोस्तीच्या ठिकाणी दोस्ती आणि राजकारणाच्या ठिकाणी राजकारण. म्हणजे आम्ही आता विश्वास आमदार समाधानदादा आवताडे यांच्यावर ठेवला आहे किंवा त्यांचा विश्वास आमच्यावर आहे, त्या पद्धतीनं आमचा जो काय मित्र परिवार आहे तो अगदी अगदी शेवटपर्यंत जो आमदार साहेबांनी जो उमेदवार दिला त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहणार आहे. अगदी गुलाब थोरबोलेने आपल्या कालच मुलाखतीमध्ये सांगितलं, जर आमच्या समाजाचं 14 ते 15 हजार मताधिक्य आहे, आमचा समाज भोळा बाबडा आहे, धनगर समाज, मग एकंदरीत जर आमच्या समाजाला कुठं तर प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळत असेल तर हे फेक नेरेटिव्ह किंवा फेक चुकीचा मेसेज पसरवू नका. या भागात जनता अगदी कुठल्याही जातीपातीला थारा देत नाही या निवडणुकीमध्ये असं बोललं जाते. एकंदरीत जर आपण भोसे जिल्हा परिषदची निवडणूक अगदी ग्राउंडवर जाऊन KL Marathi news आपण या चॅनलद्वारे अगदी ग्राउंडवर जाऊन आपण लोकांचं अगदी मत कोणाकडे आहे कौल जनतेच्या कार्यक्रमामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये अगदी लोकांनी सातत्यानं सांगण्याचा प्रयत्न केला की जर लोक अगदी ह्या भागातली विकासाला मत देणार आहे, ती अगदी बाहेरील कोण, आतला कोण, उपरा कोण, ह्याला अजिबात आम्ही थारा देणार नाही. समाजाविषयी तर अजिबातच तुम्ही बोलू नका. अगदी आम्ही समाधान दादांनी जे अगदी 2 ते 4 वर्षामध्ये जो विकास केलाय त्या विकासाला मत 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 आम्ही देणार आहे, असं या ठिकाणी या लोकांनी आम्हाला ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून किंवा मुलाखतीच्या माध्यमातून अगदी सांगितले. त्यामुळेच अगदी 4 ते या 5 कारणामुळं अगदी सभापती प्रदीपजी खांडेकर अगदी विजयी होऊ शकतात असं आम्हाला वाटतंय. या ठिकाणी इथंच थांबतोय. धन्यवाद.